सणांसाठी राब राबतो.
मेहकर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. एकच लक्ष, प्रभागाचा विकास. लढाई परिवर्तनाची लढणार आणि जिंकणारच. माझा प्रभाग माझीच जबाबदारी. शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक नऊ मधील अ गटातील डॉक्टर दीपाली किशोर गवई तसेच ब गटातील धीरज भैया सुनील गट्टानी. लक्षात ठेवा धनुष्यबाण, ध्यानात ठेवा धनुष्यबाण, विजयी करा धनुष्यबाण आणि सगळ्यांना सांगा धनुष्यबाण.
महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला.